ओम नमो नर्मदाये. श्री नर्मदा पुराण अध्याय एकशे त्र्याण्णव. श्रीपती महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले असे सांगितल्यावर साऱ्या अप्सरा श्री नारायणाला पुन्हा पुन्हा प्रणाम करत देवदर्शन देण्यासाठी उत्कंठेने विनवू लागल्या. वसंत, कामदेव व अप्सरांनी म्हटले, आमच्या कल्याणार्थ आपण आम्हाला उपदेश केला, तो आम्हाला समजला, तसेच आपला प्रभावही आम्ही जाणला. आपण प्रसन्न अंतरात्म्याने सांगितले की ज्या प्रकारे आपण या विशालाक्षी सुंदरीला आम्हाला दर्शविले त्या प्रकारेच आपण सर्वांना अखिल जग दाखवाल. जगन्नाथ, जर काही अपराध झाला असेल तर क्रोधित होऊ नका. त्यासाठी सर्व प्रकारे शरण आलेल्या आलेल्याला आम्हाला जसे या उर्वशीला दर्शविले तसेच स्वतःच्या परिपूर्ण रूपाचे दर्शन घडवावे. श्री नारायण म्हणाले, सुरांगणा, माझ्या या शरीरात तुम्ही संपूर्ण विश्व पहा. वसंत, कामदेव स्वतःलाही माझ्यात पहा. अजूनही काही पाहायची इच्छा असेल तर पहा. श्री मार्कंडेय वदले, राजा, हे सांगून भगवान श्री नारायण उच्च स्वरात हसले. त्यावेळी अखिल जगतात तो आवाज पसरला. राजा, त्यावेळी त्या अति सुंदर अप्सरांनी त्या विश्वरूपधारी श्री नारायणात प्रजापती श्री ब्रह्मदेव, इंद्रदेव, पिनाकधारी श्री रुद्र, आदित्य, वसु, साध्य विश्वदेव, तसेच महर्षी अश्विनी कुमार, वायू, अग्निदेव, यक्ष, गंधर्व, सिद्ध, पिशाच, सर्प, किनार, किन्नर, सर्व अप्सरा, सर्व विद्या आदी अंगासहित वेद, वचन, मनुष्य, पशु, कीटक, पक्षी, वृक्ष, विंचू तसेच सूक्ष्मजीव आदी अन्य जीवांसहित समुद्र, पर्वत, नद्या, वन, सारे द्वीप क्षेत्र, सर्व सरोवर, नगर शिवाय गावांनी पूर्ण पृथ्वी पृथ्वीपती देवांगना महात्मा श्री नारायणांच्या शरीरात पाहिल्या. नक्षत्र, ग्रह, ताऱ्यांसह पूर्ण आकाशमंडलही पाहिले. जेव्हा त्यात ऊर्ध्व, तिरकस व अधभाग तसेच आदी अंत दिसला नाही तेव्हा आश्चर्यचकित होऊन परमभक्तीने वसंत, कामदेव आणि त्या अप्सरा त्या अनंत अनादी प्रभूची स्तुती करू लागल्या. वसंत, कामदेव आणि त्या अप्सरा म्हणाल्या, आम्ही आपला आदी, मध्य, अंत तसेच अप्रगट निर्गुण रूप पूर्णतया पाहण्यास सम असमर्थ आहोत. सर्व जगाच्या श्रेयस्थान अंतरात्मा अनंत श्री नारायण रूप आम्ही आपल्या पुढे नतमस्तक आहोत. कार्यकारण रूप शोभित भगवान, पृथ्वी, आकाश, वायू, जल, अग्निसुद्धा आपणच आहात. शब्द स्पर्शादी रूपही आपणच आहात. अच्युत, परापरात्मक हे सर्व आपल्यापासूनच उत्पन्न होते. सर्वव्यापी, सर्वात्मक, भेदा भेद रूप आहात. हे प्रभू, पापहारी देवरूप द्रष्टा, परतत्वरूप ज्ञाता तसेच श्रोताही आपणच आहात. सर्वत्र असूनही सर्वोत्पादक आहात. गंध ग्रहण करत असूनही आपण शरीरधारी आहात. हे देवाधिदेव, सर्व देवात मनुष्य लोकातच काय पण पशु आदी वर्गात असा कोणी नाही जो आपला अंश नाही. श्री ब्रह्मदेव इंद्रादिदेव आपलेच उत्तम रूप आहे. धैर्यवानात आपले समुद्ररूप, तेज स्वरूपात सूर्यरूप आणि अग्नी आपलेच रूप आहे. क्षमारूपी धनवानात आपण पृथ्वीरूप आहात. शीघ्रगती असलेल्यात आपण वायुरूप आहात. मनुष्यरूपात आपण रोजच्या वेशात आहात. हे सर्वेश्वर, मूढांमध्ये आपण वृक्षरूप आहात. हे अच्युत, सर्व अनितिमानांमध्ये आपण दानव आहात, तर विवेकी पुरुषामध्ये आपण संत सज्जन आहात. रस स्वरूपात जलामध्ये तर गंधरूपात पृथ्वीवर स्थित आहात. हे प्रभू, दर्शनीय स्वरूपात आणि अग्निदेव आहात. आपण अग्निदेव आहात. वायूत आपण स्पर्श स्वरूप आहात. आकाशात आपण शब्दरूप आहात, तर मनात आपण मननरूप आहात. हे सर्वेश्वर, सर्वरूप भगवान, बुद्धीत मात्र आपण एकमेव ज्ञानस्वरूप आहात. आपल्या आम्ही आपल्या नाभिकमळात श्री ब्रह्मदेव शिवाय भ्रुकुटीमध्ये श्री रुद्र पाहतो. आपल्या कानात अश्विनी कुमार तर बाहूत लोकपाल स्थित आहेत. वायू आपली नासिका, सूर्यचंद्र नेत्र तर सरस्वती आपली जिव्हा आहे. ही पृथ्वी आपल्या पायात स्थित आहे. सर्व इंद्रियांचे प्रेरक ऋषिकेश, आपल्या उदरात संपूर्ण लोक आम्ही पाहतो. आम्ही व आमचा लोक जांघेच्या रूपात स्थित आहे. आपल्या चरणाच्या बोटामध्ये पिशाच, यक्ष, सर्प आणि सिद्धांचा समुदाय आहे. पुरुलिंगाच्या रूपात प्रजापती तसेच दोन्ही ओठात संपूर्ण यज्ञ स्थित आहे. आपल्या दातात आम्ही सर्व आणि आपल्या दाढांमध्ये देवगण स्थित आहे. आपला रोम आणि रोम म्हणजे सर्व देव आणि आपल्या चरणरेषा म्हणजे विद्याधर आहेत. अंगासहित चतुर्वेद आपल्या बाहुसदृश सांध्यात आहे. पृथ्वीचा उद्धार करणारे वराह आपण आहात. आपले नरसिंह रूप महाभयानक आहे. आपले हयग्रीव रूप तसेच वाम वामन अवताराचे विशाल अपरिमित रूपही आम्ही सर्व पाहत आहोत. हे देव, सर्व समुद्र, पर्वत तसेच भूखंडांना आश्रय देणारे रम्यस्थान, गंगा आदी मुख्य नद्या, सारे द्वीप, वनप्रदेश आपल्या शरीरात दिसतात. आपल्या शरीरात स्थित हे मुनी आपला उत्तम महिना महिमा गात आहे आणि दुसरीकडे यज्ञविधिज्ञ लोक ब्रह्मांडावर शासन करणारे अनंत अर्थात आपल्या यज्ञांनी पूजन करत आहे. आपल्याहून सुंदर या जगात काही नाही. हे सर्वमूर्ती, आपल्याहून भयंकरही कोणी नाही. हे केशव म्हणजेच सुंदर केस असलेले वा केशीला मारणारे किंवा क ब्रह्मा, अ विष्णू, ईश शंकर ज्याचे शरीररूप आहे त्यालाही केशव संबोधितात.
आपल्याहून शीत व उष्ण कोणी नाही. आपण सर्व स्वरूपात अतिशय महान आहात. ओम नमो नर्मदाये. भाग एक.